अण्णा, काय नेमकं काय मीटिंग झाली आपली, काय नेमकं म्हणणं काय आणि मागणी काय नेमकी?
शेतकरी कामगार पक्षाचे निष्ठावंत कार्यकर्त्याला जिल्हा परिषदेची उमेदवारी मिळावी म्हणून माझी पुतणी विद्याबाबा लवटे आणि कांताबाई विठ्ठलराव घोटुगडे यांची मी आमच्या दोघांपैकी कोणाला जर उमेदवारी मिळाली तर आम्ही स्वीकारायला तयार आहे.
तुमचं नाव काय म्हटलं?
माझं नाव बयाजी बिरा लवटे.
बरं, कधीपासून सक्रिय पक्षामध्ये तुम्ही?
वयाच्या 18 वर्षापासून मी शेतकरी कामगार पक्षाचं काम करतोय. आज माझं 42 वय आहे. 2015-16मध्ये माझी आई कमल बिरा लवटे यांनी सरपंच पद भोगलेला आहे. त्या कालावधीमध्ये गावातील कॉन्क्रीट रस्ते असू द्या किंवा घेरडी बोसे रोड असू द्या, आमदार साहेबांकडून प्रयत्न करून किंवा एमगरवाडी असू द्या, घेरडी एमगरवाडी रोड असू द्या किंवा घेरडी काकेरवाडी रोड असू द्या, या सगळ्या रोडसाठी आमदार साहेबाकडे प्रयत्न करून आम्ही कॉन्क्रीट रोड डांबरी रोड मंजूर करून आणले.
बैठक जी झाली आजच्या, ती जी उद्रेक झालाय ती कशामुळे उद्रेक झाला? हे एवढे कार्यकर्ते का भडकले शेकापचे?
शेतकरी कामगार पक्षाला उमेदवारी आम्ही मागत असताना आमदार साहेबाकडे वारंवार आम्ही जातोय, तरी पण आमदार साहेब आम्हाला तुमचा विचार करा किंवा तुम्ही जी ह्याची जी आहेत आम्हाला पक्षातून थोडं डावललं जातं आहे शेकापमधून आम्हाला आम्ही उमेदवारी मागत असताना त्याच्या आमदार साहेबाच्या जे आता विरोधक जे आहेत तो रासप पक्ष याला उमेदवारी तो मागतोय आणि तो रासपाचा काय संबंध पण नाही.
शेकापमधून.
तो 2019ला रासपाने अनिकेत भैया देशमुख यांना पाडलेला आहे.
पडले त्यांनी?
त्यांनी पाडलेला आहे. आणि आत्तासुद्धा आमदार साहेबाकडं 2026-25ला, 24-25ला तो रासप जो पक्ष आहे तो ह्याच्यात पाठिंबा दिला त्यांनी, नाही असं नाही आहे, पण 2019ला त्यांनी केवळ आणि केवळ रासपमुळं शेतकरी कामगार पक्षाचा पराभव झालेला आहे.
मग आता विरोध जे आहे तुमचा ते फक्त रासपला आहे का अजून त्यांच्या काय भानगड आहेत म्हणून तुम्ही
आता रासपाला बी विरोध आहे, त्याच्या संग एक दोन टगीसुद्धा आहेत.
कोणतं?
गिरडी शेका पक्षाच दोन टगे आहेत.
शेकापचं.
शेका त्या टगे त्यांना सामील आहेत आणि त्यांना चण मिळते.
त्याच्यामुळं.
त्याच्यामुळे ही शेतकरी कामगार पक्षाच्या कार्यकर्ता, निष्ठावंत कार्यकर्त्यांना अन्याय करायला आलेत.
बर, या गोष्टी बाबासाहेबांच्या कानावर घातल्या का तुम्ही?
या गोष्टी बाबासाहेबांच्या कानावर आम्ही घेतलेल्या आहेत.
बर, अच्छा, बरं अण्णा, आता ही आजची जी मीटिंग झाली आहे, इतकी लोक आली, साधारण किती लोक होती?
आजच्या मिटिंगला 300 ते 350 लोक होते, तरी पण आम्ही प्राथमिक स्वरूपामध्ये आम्ही दुपारपासून नुसते फोन करून
स्वरूपात आली होती.
ही कार्यकर्ते ते.
ही कार्यकर्ते कार्यकर्ते ती शेतकरी कामगार पक्षाचे कार्यकर्ते आहेत.
बरं बरं.
मतदारापर्यंत सगळे मतदार जर आले तर इथून गिरडीमधून आम्ही नाही जर तसं जर म्हणलं तर इशी 500 गाड्या घेऊन जाऊ.
हम्म, हम्म. पण आता
सांगोला.
सांगोला.
कधी जाता?
जर आमदार साहेबांनी आम्हाला जर डावललं गेलं तर आम्ही 100% याचा उद्रेक करू.
पण दिवस कमी राहिले, आज तारीख आहे 19, उद्या 20 आणि 21, 21 तारीख लास्ट आहे.
हो. आम्ही अर्ज भरणार आहे. काही जरी केलं तर आम्ही अर्ज भरणार आहे.
बर, पक्षाचं नाव घालून भरणार, जे काय असेल ते फायनान्शियल.
शेतकरी कामगार पक्षाच्या नावानिशीत आम्ही अर्ज भरतोय. जर आम्हाला नाही तिकीट दिलं, तिकीट जर नाही दिलं तर आम्ही बंडसुद्धा करणार आहे.
यामध्ये स्थानिक जी गाव आहे ती तुमची जिल्हा परिषद गटामध्ये घेरडीमध्ये असणारे हंगीरग, पारा, डिकसळ, नाराळे, हरीशवाडी जी काही इव्हन अजून जी गावं आहेत, ह्या गावातल्या लोकांचा काय तुमच्यासोबत काय प्रतिसाद आहे का तुमची तुम्ही फक्त घेरडीकर करायला लागलाय?
आम्हाला हंगीरका असो, पारा असो, डिकसळ असो किंवा आगलावाडी असो, बुरंगेवाडी असो, आबिसवाडी असो किंवा सोनं डोंगर, सगळे आमच्या संघ कार्यकर्ते आहेत.
आहेत.
हो.
पण जशी गिरडीत तर त्यांच्या विरोधात वातावरण आहे, उद्रेक आहे, तसं बाहेरच्या ठिकाणी पण आहे.
100% आहे.
बर, पण ते कशाच्या जीवावर एवढं त्यांचं बाबा आग्रह आहे किंवा काय काय कारण काय आहे आग्रह करण्याचं?
आग्रह करण्याला ह्याला जे आहे तो आमच्या शेतकरी कामगार पक्षातलं काय टगी आहे त्यांच्या संघ.
बर, त्यांचं म्हणणं आहे त्यांना द्यावे.
त्यांना द्यावे. पण आम्ही म्हणतोय, आम्ही निष्ठावंताला आम्हाला फक्त उमेदवार आम्ही मागा लागलोय. आज आम्ही 20 वर्ष झालं, माझा आई, आमचा वडील असू द्या, आजोबा असू द्या, आमदार साहेबाला मतदान केलेलं आहे.
तुमची किती पिढी आता ही?
ही दुसरी पिढी आहे आमची.
तुमची तिसरी.
हां.
तिसरी पिढी.
मग आता याच्यामध्ये रासपला सगळेजण एवढे कडकडून विरोध करतायत, मग ग्रामपंचायत खरं तर त्यांच्याकडं किंवा शेकापच्या लोकांनी सहकार्य केलं म्हणून तर ते आले.
ग्रामपंचायतला शेतकरी कामगार पक्षाचा काय एक दोन काय एक कार्यकर्ते आहेत ते त्यांच्या बाजूला आहेत. पण खरी निष्ठावंत कार्यकर्ते शेकाप पक्षाचे आहेत ते आमच्या बाजूला आहेत.
मग आता तुमचं एंड टायमिंगला ही जी काय उद्रेक झालाय त्यामुळे आता रासप सोडलं तर ह्या ठिकाणी जर तुमचा जिल्हा परिषदचा उमेदवार दिला तर त्याचं मताचं विभाजन होऊन कुठेतरी फटका बसेल आपल्या उमेदवाराला, असं काय वाटतंय?
पक्षाला नुकसान होईल असं नाही का वाटत तुम्हाला?
शेका पक्षाचा नुकसान होत नाही.
नाही होत.
निवडून येणार 100%.
मग याचा फटका रासपलाच बसू शकतो.
रासपाला बसवतो, कारण रासपाची इथं माणसंच नाही ती. कुठं जर 100-150 जर माणूस असेल त्याला जर तुम्ही उमेदवार देत असाल.
हम्म, हम्म, हम्म.
नाही, मध्ये त्यांनी मेळावा घेतला जानकर साहेबाला, माणसं होती की?
कोण माणसं नव्हती, शेका पक्षाची माणसं. शेका मी आधीच सांगितले तुम्हाला, शेतकरी कामगार पक्षाची जी काही माणसं आहेत त्यांनी महाराष्ट्रातून त्या दिवशी महाराष्ट्रातून माणसं बोलली होती. किती 400-500 माणसावर माणसं गिरडीत नव्हती, महाराष्ट्रातून बोलवली होती.
चौक पण बारका होता त्यामुळे
चौकचा विषय ना, 500 खुर्च्या होत्या.
हम्म.
आणि महाराष्ट्रातून माणसं बोलवली होती.
पण स्वर्गीय गणपत आबांचा फोटो वापरून हे लोक मतदारांना भडकवण्याचा प्रयत्न करतात असं असं वाटतंय का?
100% करतात.
कसं?
कारण गणपतराव देशमुखाचा नाव नाव जे गणपतराव देशमुखचा फोटो वापरून ते मत मागायला आले.
माग लागले.
बाजार मांडलाय.
बाजार मांडलेला आहे.
पण लोक ह्याला बळी पडतील का?
बळी पडणार नाहीत.
बर, पडणार नाही.
पडणार नाहीत.
मग आता
शेतकरी कामगार पक्षाचा जो उमेदवार असेल त्याला 100% निवडून आणतील.
त्यांच्याकडे पैसा जास्त असल्यामुळे कदाचित जास्त म्हणजे त्यांना कॉन्फिडन्स आहे वगैरे असं वाटतंय का बाबा तिकीट द्यावं वगैरे असं काय?
ना, हो, बरोबर आहे ना. त्यांच्यावर पैसा जे आहे त्याला ही जी 2 नंबर आहे, त्यांच्याकडे 2 नंबरच आहे.
कुणाच्या जिमनी लुटायच्या, कुणाचं मारामारी गावात एवढ्या आतापर्यंत गावातला मारामारी केले, त्या भांडणं केले, ती गुंडगिरी भरपूर आहे त्यांच्याकडं, त्याची मोडीत काढणार आम्ही.
अच्छा, बर. मग शेकापच्या लोकांवर होती काय गुंडगिरी त्यांच्याकडून?
हो, ते आम्ही ते मोडीत काढणार आहे.
नो, अगोदर झाली काय?
आता नाही, मागं होती ते आम्ही मोडीत काढलेले आहे.
काढलेले.
काढलेले आहे.
बर. मग ही संघर्ष जे आता इतका जोरात चालू आहे, कधीपासून चालू आहे साधारण?
हा संघर्ष 20 वर्षापासून चालू आहे त्यांचा आमचा.
काय सांगताय?
हो, रासपाचा आमचा 20 वर्षापासून संघर्ष आहे.
शाखा इथे ज्यावेळी जानकर साहेबांनी काढली तेव्हापासूनचा विषय.
हो.
बर. तुमच्या पक्षवाढीला त्याच्यामुळे काय खेळ वगैरे बसते का तो पक्ष असल्यामुळे किंवा दाबलं जातंय का?
शेतकरी कामगार पक्ष 4-4 कार्यकर्ते तोडायला लागलेत आणि यामुळे पक्ष संपेल.
म्हणजे पदाधिकारी कार्यकर्ते करून घेतात त्यांनी पक्षात.
हो हो.
बर.
आमचं एकच मत आहे की शेतकरी कामगार पक्षाचा कार्यकर्ता सच्चा कार्यकर्ता आहे, तो शेकाप पक्षाचाच राहिला पाहिजे, लाल बावट्याचाच राहिला पाहिजे.
बर.
जर तुम्ही जर काय आमच्यातच जे टगे आहेत तो रासपाचं काम करायला लागलेत, त्यांना शेकाप पक्ष संपवायचा आहे त्या लोकांना.
त्या लोकांना. बर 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 बर.
बर.
मग यावर बाबासाहेब गांभीर्यानं काय गोष्टी घेत का?
बाबासाहेबांच्या बऱ्याच वेळा आम्ही कानावर घातलेला आहे.
बर.
अगोदर घातले आहे.
कानावर घातलेला आहे. रासपा हा आम्ही वारंवार सांगितलेला आहे.
बर.
शेतकरी कामगार पक्ष वाढ करायचा का संपवायचा आहे?
बर.
म्हणजे ह्याला संपवायचं आहे थोडक्यात.
या काय मागचे जे कार्यकर्ते टगे आहेत त्यांना पक्ष संपवायचा आहे.
तुमचं नेतृत्व जास्त बळ येऊ नये किंवा नेतृत्व खुलू नये असं त्यांच्याकडनं प्रयत्न होतो का रासपकडनं?
होतोय ना.
बर.
होतो. आम्हाला आमचे जे आहेत ना कार्यकर्ते, आमच्यातले जे काही कार्यकर्ते आहेत त्या कार्यकर्त्याला तोडायचं किंवा ह्याचा आता जरी विचार केला तर शेतकरी कामगार पक्षाच्या घेरडीमध्ये आम्ही आमदारकीला 2600 मताच्या घेरडीनं लीड दिलेला आहे.
होतोय सांगेल. बर. बर. दिलेला आहे.
गिरडीनं लीड दिलेला आहे. आणि माझ्या मते आमच्या वार्डातून प्रत्येक वार्ड वाईज त्याच्या जे जो आता उमेदवार मागतोय त्या त्या उमेदवाराच्या वार्डातून जर हिसाब केला तर 48 मताची लीड आहे. जो उमेद जी पुढारी आहे त्या वार्डाची मेन जी
कसं म्हणला म्हणजे त्यांच्या वार्डात एकदम कमी लीड आहे.
48 मताची लीड आहे.
त्यांनी तर म्हणते तर आमच्यामुळे शेकाप चालला इथं.
शेकापचा त्यांचा वार्ड बघा ना, त्यांचे मतदार बघा, आमचे वार्ड बघा, प्रत्येक वार्डामध्ये जो हे आहेत, मेटकरवाडीचा वार्ड असू द्या, 4 नंबर वार्ड असू द्या, 5 नंबर वार्ड असू द्या, 2 नंबर वार्ड असू द्या, 1 नंबर, या वार्डामध्ये हा शेतकरी कामगाराचे सच्चा कार्यकर्ते आहेत. प्रत्येक वार्डाकडून 250, 300, 400, मेटकरवाडीतून 600 मताचं लिडिंग आहे.
पण त्यांचा वार्ड कुठला, नाव काय वार्डाचं?
6 नंबर वार्ड आहे.
बरं, नाव काय, कुठली वस्ती ते?
ते बिचुकले वस्ती, गरंडी वस्ती.
पण तिथं शेकापला मतदान नीट होत नाही, गांभीर्यानं होत नाही, दगाफटका होतोय का?
कमी एकदम. कमी होय. 100%.
बर. बरं, ही कानावर घातले का बाबासाहेब?
हो, घातले ना.
बर. बाबासाहेब एवढं का म्हणजे असं टाळटाळ करतात हा निर्णय घ्यायला?
ना, बाबासाहेबाचे कडे जे कार्यकर्ते जे आहेत खोटारी पुढारी ते.
खोटा रिपोर्ट.
खरी वस्तुस्थिती समजू देत नाहीत ना.
संपू
खरी समजू देण्यात आली.
हा, खरी वस्तुस्थिती समजू देत नाहीत.
बर.
तर आता असंच जर राहिलं समजा तुम्हाला तुमचा विरोध जर डावलून जर दिलीच उमेदवारी तर काय मग पुढे?
100% मी बंड करणार आहे. पण शेतकरी कामगार पक्षाच्या सच्चा कार्यकर्त्याला जर नाही उमेदवारी मिळाली तर आम्ही बंड करणार आहे.
बंद कर. बर बर
त्याच पक्षात राहून
शेतकरी कामगार पक्षातच राहून पक्ष सोडणार नाही.
बर.
बर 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 बर.
हे आता बंड करून त्यांचं बंड मोडीत करणार आहे.
तुमचा सोमाआबाला व्यक्तिगत विरोध आहे का पक्षाला विरोध आहे त्यांच्या?
सोमाआबाला आमचा विरोधाचा विषयच नाही.
बर
तो पक्षाचा तो शेकापमध्ये येऊन त्याचा काय संबंध आहे? शेतकरी कामगार पक्षाच्या ज्या कार्यकर्त्याचा अन्याय करायला लागला आहे त्याच्या पक्षात त्यांना मागू द्या ना.
बर बर. मग त्यांनी जर समजा शेकापच्या नावावर जर उमेदवारी दिली किंवा मी शेकापमध्ये येऊन उमेदवारी द्या मला, तुम्ही स्वीकारणार का?
नाही स्वीकारणार. काल
माणूसच नको आहे.
आमचं मत काय
नको आम्हाला माणूस.
हा
आहे, त्यांनी शेकापमध्ये 5 वर्ष असंच काम करावं आणि पुढच्या 5 वर्षाला उमेदवारी आम्ही साहेबांना मागू.
बर. म्हणजे तयार व्हावं. हा, पक्षाची विचारधारा, हा विचारधारा वगैरे पहिले शिकून घ्यावे,
कमीत कमी तुम्ही निष्ठेच काम एक 5 वर्ष तर करा ना.
शिकून घ्यावं पहिले विचार वगैरे सगळं.
हा, तुम्ही आयात येणार, आयात उमेदवारीला लगेच जर तुम्ही मान्यता दिली,
आपण ते तालुका लेवलला मोठं राज्य लेवलचं पद आहे, एवढा मोठा नेता आहे की तो.
आपण ती कुठल्या पक्षाचं पद आहे?
बर.
शेकापचा आणि त्यांचा संबंधच नाही ना.
पण रासपचा जरी असलं तरी त्यांनी शेकापचाच म्हणून सांगतात की इथं.
आता सांगून मग कार्यकर्त्याला पटलं पाहिजे का नाही?
हम्म, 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 हम्म.
कार्यकर्त्याची भावना पटली पाहिजे का नाही? कार्यकर्त्याला ती मान्य झालं पाहिजे.
कार्यकर्त्यांना मान्य नाही त्या.
कारण कार्यकर्त्यालाच मान्य नाही ही गोष्ट. मूळ
तिकीट कमवून पाहिजे काय विषय पुढे आहे की सर?
रासपचा राज्य उपाध्यक्ष, थांबा, रासपचा राज्य उपाध्यक्ष
असून जातो पुढं.
हा असू दे.
आज मी शेकापमध्ये आहे असं म्हणू शकतो का? मग त्या रासपचं पाठबळ आणि त्यांची ताकद किती असेल हे तुम्हाला लक्षात येईल की
बर
रासपचं इथं प्राबल्य नसताना ही व्यक्ती दावा करते.
दावा स्वार्थासाठी आहे सगळं हे, दुसरं काय आहे?
बर.
त्यांना ना पक्षहित ना कुठलंही काही नाही. एक राज्याचा उपाध्यक्ष
हम्म, हम्म, हम्म.
तो स्वतः कुठल्या ना शेकापमध्ये प्रवेश करता ना कुठलं काय ना, एक दोन लोकांना हाताशी धरून पक्षाच्या मीटिंगमध्ये येऊन आपली उमेदवारी रेटायला प्रयत्न करत आहे. ते हां.
ओके. अण्णा, आता हे सगळं जे चाललेलं आहे, आता दिवस तर फार कमी आहेत, बरोबर आहे?
हो.
तुमचा काय संवाद होत नाही का सोमाआबा मोठे बरोबर, बाबा हे असं नव्हतं तसं अन्याय जे अगोदर झाला म्हणजे तुमचं तुमचं जमतच नाही म्हणा
व्यक्तिशा म्हणून.
नाही नाही जमत, नाही जमत नाही त्यांचं नातं जमत नाही
की? जमत नाही. बर.
हम्म, हम्म, हम्म.
त्यांचं.
त्यामुळे तो कांडका पडलेला आहे तुमचा, काय विषय नाही.
हो हो.
बर बरं, आता हा बोला.
नाही, स्वर्गीय गणपत आबा जर या ठिकाणी असते तर मगाशी काही मंडळींनी बाहेर प्रश्न किंवा काही गोष्टी त्यांनी व्यक्त करताना खरं काही मंडळी भावनिक सुद्धा झाली आणि त्यांनी सांगितले की गणपत आबा असते तर त्यांनी दारात सुद्धा भरवले. हे म्हणजे कशासाठी किंवा कारण?
मागील 5 वर्षे निवडणुकीत तोच मुद्दा, मी स्वतः त्याचा साक्षीदार आहे आबासाहेबांच्या पाशी.
हा बर.
आम्ही सांगितलं आबासाहेब अशाशी उमेदवार तुमच्याकडे येणार आहेत मागायला.
हा हा.
आबासाहेबांनी स्पष्ट सांगितलं तुमच्या मनात आहे त्या माणसाला तर मी उमेदवारी देतच नाही, विरोधकाला जागा सोडीन. त्यावेळेला दीपक आबाजीन आमची युती झाली, अनिल मोटेला जिल्हा परिषदेची जागा सुटली.
पण स्वर्गीय गणपत आबा असे म्हणले होते.
हा, आणि तानाजी अण्णाला आम्हाला पंचायत समितीला तानाजी अण्णाला शेकापला उमेदवारी मिळाली.
बर बर बर
तर आबासाहेब असते तर ही घटनाच घडली नसती. आता जे विद्यमान आमदार आहेत ते थोडे नवके आहेत आणि त्यांच्या 2 नंबर फळी जी म्हणतो आपण तालुक्यातली, आबासाहेबांच्या संघ काम केलेली, त्या माणसं त्यांनाही काय उमजू देणार आधी आणि त्यांना त्यात गायडन्स करून चुकीचे संदेश देऊन ती बाबासाहेबांना थोडंसं विकलिंग करायला लागले, भरकटायला लागले.
भरकटवायला लागले.
आबासाहेब नसल्यामुळे त्यांच्या मागे नावावर पावती फाडते.
पावती फाडते.
बरं, खोटं पसरव.
हो, तर आता जर परिस्थिती ती निर्माणच झाली आणि बाबासाहेबांनी आमचंही नाही ऐकलं तर आम्ही आबासाहेबांचा फोटो उद्या उमेदवारी दाखल करताना आबासाहेबांचा फोटोच बॅनरवर छापून आम्ही शेकापच्या पद्धतीने उमेदवारी जाहीर करून निवडणूक ही लढवणारच आहे.
शेकाप म्हणून.
हो.
बरं सर, आता तुमची तयारी तर झालेली आहे, म्हणजे अर्जाची प्रक्रिया वगैरे काय करताय का चालू सगळं आता?
हो, करणार आहे.
बरं, अर्ज तर दाखल करणार?
100% भरणार आहे.
पंचायत समितीचं कसं नियोजन करणार आहे यामध्ये? जिल्हा परिषदेचं काय का?
नाही, पंचायत समिती, झेडपी दोन्ही बी आम्ही अर्ज भरणार आहे.
उमेदवार तयार आहेत?
उमेदवार तयार आहेत.
सोनंद गणामध्ये?
हो.
आहे तयार?
हो, तयार आहेत.
बर.
मग जर समजा हे नाहीच मिटलं, तुम्ही बंडच केलं, दुसऱ्या कुठल्या पक्षाचा आधार घेणार आहे का शेकापच राहणार विषय?
जर शेतकरी कामगार पक्षातून जर आम्हाला मिळाला तर आम्ही तो घेणार पण आहे.
हॅलो.
बर.
हो.
बर.
जो
समजा त्याला दिलीच बाबा तिकीट, रासपला दिलंच, तर तुमचा निर्णय काय? कारण तुम्हाला पक्षाच वापरता येणार नाही ना.
ना, आम्ही बंड करणार आहे. अपक्ष म्हणून लढू आम्ही.
शेकाप म्हणून शेवटी कार्यकर्ते त्या पद्धतीने.
हो.
भाजप, शिवसेना वगैरे
नाही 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 नाही.
मुळात घेरडीमध्ये त्यांना शेकाप म्हणून घेण्याचा अधिकारच नाही.
आम्ही
आता जे उमेदवार म्हणताय ते.
तुम्ही म्हणताय तसं सहकारी घेतलंच तर कुठल्या पक्षाचं म्हणून आम्ही बॅलेट लावणार नाही, आम्ही अपक्ष लढणार. पण तुम्ही जर कुणी आम्हाला सहकार्य केलं, आम्ही त्यांचं सहकार्य जरूर घेणार.
अच्छा.
हो.
बर, पण हे शीट उभा करणार.
उभा करणार. हा, आम्ही कुठल्या पक्षाचं बॅलेट लावून पक्षाचं चित्र घेऊन निवडणूक लढवणार नाही. आम्ही शेकाप म्हणूनच कुणी आम्हाला सहकार्य केलं, मग कोणी करू द्या, त्यांचं सहकार्य आम्ही जरूर घेणार.
बरं, आता एक शेवटचा प्रश्न. नगर परिषदेत झालं ते चुकीच्या पद्धतीने युती आघाड्या करून हे सगळं झालं. आता शेकापच्या ज्या काही 4 1 3 4 सीटा, मला वाटतं मागच्या वेळी 3 सीटा निवडून आल्या त्या झेडपीच्या, त्यातली एक घेरडीची आपली हा एक गट आहे, बरोबर?
हो.
जर असं जर जिथं निवडून येणाऱ्या जागेसंदर्भात इतका मोठा वाद जर तयार होत असेल, बाबासाहेब परवडेल का?
नाही, त्यांनी निर्णय शेवटाला त्यांचा आहे तो.
आणि एक जागा कमी होणार जर.
एक जागा त्यांचीच कमी होणार आहे, मग ती भविष्यात त्यांना तोटा सहन करावा लागणार आहे.
आणि पुढे विधानसभा आहे, ग्रामपंचायत, सगळं.
ते आता पुन्हा त्यांनी त्याचा विचार करणं गरजेचं आहे ना.
बर.
अशा गोष्टीवर त्यांनी सुद्धा विचार करावा.
यामुळे पक्ष संपतोय वाटतंय ना?
नक्कीच काय तर घटना चुकीच्या होत गेल्यानंतर त्यांना अधोगती होणारच आहे ना. मग तर त्यांनी वेळेत विचार करावा, कार्यकर्त्यांना सांभाळून. आम्ही उमेदवारी त्यांना दिली का हा प्रश्न आमचा नाही. आम्ही काय म्हणतोय, त्यांच्या गटात सुद्धा शेकापमधला एखादा निष्ठावान कार्यकर्ता आहे का नाही, त्यांना देऊ द्या ना. आम्ही सगळेजण काम करायला तयार आहे, पण त्या माणसाला उमेदवारी नको.
नको.
रासपाला कशासाठी?
बर.
पक्षाचे निष्ठावंत कार्यकर्ता त्यांच्यात हा एखादा कोण, त्यांना देऊ द्या एखाद्याला उमेदवारी.
त्या व्यक्तीने आता जी रासपवर जी काय चालली ती खलबत, त्या व्यक्तीने शेकापमध्ये प्रवेश केला आणि उमेदवारी मागितली तर तुम्ही
हा. नाही नाही, पण प्रवेश आज करून कशासाठी? 5 वर्ष करू द्या ना काम आणि पुढच्या 5 वर्षाला त्याचा आम्ही उमेदवारी देऊ.
मग आता प्रवेश केला तरी पण तुम्ही
नाही नाही नाही, ते मान्यच नाही ना, कार्यकर्त्यालाच मान्य होत नाही.
बर.
बर, बाबासाहेबांना काय आव्हान कराल? शेवटचा प्रश्न.
आम्ही बाबासाहेबांना एकच नाही, जर आम्हाला तुम्ही डावलून त्यांनाच उमेदवारी दिली तर आबासाहेबांचा फोटो लावून आम्ही उमेदवारी ही लढणार.
तुमचा निर्धार आहे?
हा, आमचा निर्धार आहे.
आपण Sangola Politics हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.